तीन तिघाडा काम बिघाडा असं आपण नेहमीच ऐकलंय. याच होणाऱ्या लढतीमुळे सध्या प्रत्येक मतदारसंघाची निवडणूक चुरशीची ठरतीये. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत अनेक ठिकाणी असताना अपक्ष किंवा दुसऱ्याच पक्षातील नेते काही मतदारसंघात गेम चेंजर ठरणार आहेत. ते मतदारसंघ कोणते, नेमकं कोण गेम चेंजर ठरू शकतं, हे सगळंच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्रात 5 टप्प्यात निवडणुका पार पडणार आहेत. 4 टप्पे पार पडलेत आणि 5वा टप्पा 20 मेला होणार आहे. यंदा अनेक ठिकाणी तिरंगी लढत झाली किंवा होणार आहे. अशात ना महायुती ना महाविकास आघाडी, तिसराच उमेदवार बाजी मारू शकतो किंवा धक्का देऊ शकतो अशी परिस्थिती आहे. त्यातीलच प्रमुख 5 मतदारसंघाबद्दल आता आपण बोलणार आहोत. तर त्यातला पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे नाशिक लोकसभा मतदारसंघ. नाशिकमध्ये 20 मेला अर्थात 5व्या टप्प्यात निवडणूक पार पडणार आहे. महाविकास आघाडीने ठाकरे गटाकडून सिन्नरमध्ये वर्चस्व असणाऱ्या राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिली आणि तयारी देखील सुरू केली. महायुतीला मात्र निर्णय घेण्यात उशीर झाला. भुजबळ, कोकाटे यांची नावे मागं पडत पुन्हा एकदा गोडसेंना हॅट्रिक करण्याची संधी देण्यात आली. त्यांचं नाव खूप उशिरा जाहीर करण्यात आल्याने प्रचारासाठी गोडसेंना कमी वेळ मिळाला. पण या ठिकाणी खरे गेम चेंजर ठरणार आहे ते म्हणजे अपक्ष निवडणूक लढवणारे शांतिगिरी महाराज. खरं तर त्यांची क्रेज सध्या नाशिकमध्ये पाहायला मिळतीये. नाशिकमध्ये असणारा त्यांचा भक्त परिवार, प्रत्येक कुटुंबातून त्यांना 4 मतं मिळतील हा त्यांचा दावा आणि हिंदुत्ववादी मतं ही सगळी शांतिगिरी महाराजांकडे वळू शकतात. त्यामुळे नाशिकमध्ये शांतिगिरी महाराज गेम चेंजर ठरू शकतात. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगली लोकसभेचा. नाशिकमध्ये महायुतीत तर सांगलीमध्ये मविआची कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. 7 मेला अर्थात तिसऱ्या टप्प्यात सांगलीची निवडणूक पार पडली. सांगली लोकसभा मतदारसंघात सगळ्यात जास्त चुरशीची निवडणूक पार पडली. सांगलीमध्ये भाजपाचे संजय काका पाटील विरुद्ध ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील विरुद्ध अपक्ष लढणारे विशाल पाटील यांच्यात लढत झाली. भाजप आणि शिवसेना यांचे उमेदवार एकमेकांसमोर थेट उभे राहिलेले असले तरी चर्चा होती ती मात्र विशाल पाटलांची. भाजपचे संजय काका पाटील आणि शिवसेनेचे चंद्रहार पाटील या दोघांनाही निवडणुकीमध्ये एक हाती हरवण्याची ताकद ही विशाल पाटलांमध्ये. त्यामुळे सांगलीचा निकाल हा महाराष्ट्रात सगळ्यात जास्त धक्कादायक लागण्याची शक्यता आहे. तिसरा लोकसभा मतदारसंघ म्हणजे बुलढाणा. बुलढाणा मतदारसंघात निवडणूक दुसऱ्या टप्प्यात पार पडली. 26 एप्रिलला ही निवडणूक पार पडली. या मतदारसंघात ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर विरुद्ध शिंदे गटाचे प्रतापराव जाधव आणि अपक्ष लढणारे रविकांत तुपकर यांच्यात तिरंगी लढत झाली. खरं तर बुलढाण्यामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होणार होती, मात्र रविकांत तुपकर यांच्या एंट्रीनं इथला नेता आणि इथली निवडणूक गेम चेंजर ठरली.
तुपकर हे नेहमीच शेतकरी प्रश्नावर लढत असतात. सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या मागणीसाठी त्यांनी अनेक आंदोलनं केलेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बुलढाण्यामध्ये शेतकऱ्यांच्या समस्या जास्त आहेत, त्यामुळे बुलढाण्यात त्यांच्याविषयी एक लाट निर्माण झाली आहे. त्यामुळे येथील शेतकरी मतं रविकांत तुपकर यांच्याकडे नक्कीच वळू शकतात आणि हे नेते या ठिकाणी गेम चेंजर ठरू शकतात. पालघरमध्ये येत्या 20 मेला निवडणूक पार पडणार आहे. पालघरमध्ये चौरंगी लढत पार पडते. भाजपचे हेमंत सावरा विरुद्ध ठाकरे गटाच्या आदिवासी महिला भारती कामडी विरुद्ध बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील विरुद्ध वंचितचे विजया म्हात्रे अशी चौरंगी लढत पार पडणार आहे. या ठिकाणी मात्र बविआचे राजेश पाटील गेम चेंजर ठरू शकतात, कारण मतदारसंघाचं गणित पाहिलं तर या ठिकाणी 3 आमदार हे बहुजन विकास आघाडीचे आहेत. याशिवाय बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांची वसई विरार शहरावर गेली 3 दशकं निर्विवाद सत्ता आहे. लोकसंख्या आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीनं वसई विरार हा मोठा असल्याने या शहराची जिल्ह्याच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका असते. 2019च्या निवडणुकीत अगदी कमी फरकाने बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराची खासदारकीची संधी हुकली होती. त्यामुळे 2024 मध्ये काही केल्या पालघरमध्ये शिट्टीचाच आवाज घुमला पाहिजे यासाठी हितेंद्र ठाकूर आणि त्यांची टीम कामाला लागली आहे. शेवटचा आणि महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे छत्रपतीसंभाजी नगर. संभाजीनगरची निवडणूक यंदा चौथ्या टप्प्यात अर्थात 13 मेला पार पडली. या ठिकाणी शिवसेनेचे ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे विरुद्ध शिंदे गटाकडून पैठणचे आमदार संदीपान भुमरे विरुद्ध MIMचे विद्यमान खासदार Imtiaz Jalil अशी लढत झाली. शिवाय गेल्या निवडणुकीत किंगमेकर ठरलेले हर्षवर्धन जाधव यंदाही अपक्ष म्हणून मैदानात उतरलेत. असं असलं तरी गेल्या 5 वर्षातील जलील यांची संभाजीनगरमधली कामगिरी पाहता मतदार त्यांना पुन्हा संधी देण्याची शक्यता वर्तवली जाते. ही 5 मतदारसंघ यंदा सगळ्यात गेम चेंजर ठरणार आहेत. बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे यंदा मतदार राजाचा मूड देखील बदलल्याचं दिसून येते. त्यामुळे ना महायुती ना महाविकास आघाडी तर तिसराच व्यक्ती या मतदारसंघात नक्कीच गेम चेंजर ठरू शकतो किंवा खासदार होऊ शकतो किंवा मतविभाजनाचा फटका इतर पक्षाला देऊ शकतो. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, या 5 नेत्यांशिवाय इतर मतदारसंघात कोणता नेता किंवा कोणता मतदारसंघ यंदाच्या निवडणुकीत गेम चेंजर ठरेल? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.